सकाळपासूनचे जे ट्रेंड्स होते, जे कल होते, हे दिव्य आपण बघत होतो. आणि हे कल जे आहेत, म्हणजे आधी सुरुवातीला वाटलं की दोघंही महाविकास आघाडी आणि महायुती अगदी घासून सगळे चाललेले होते, पण आत्ता जे कल बदलतायत, अर्थात मी पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगतो, हे कल आहेत. आता सकाळचे दहा वाजलेले आहेत, तीन फेऱ्यांनंतरचे हे कल आपल्याला दिसत आहेत. हे कल आहेत, पण या कलानुसार एक ट्रेंड आता महाराष्ट्रामध्ये काय आहे हा आपल्याला समजू शकतो. हे निकाल नाही आहेत, आता फक्त आघाडी आणि पिछाडी आहे. पण आत्ताच्या या सगळ्या ट्रेंडनुसार जर आपण बघितलं, आत्ताचे दहा वाजताचे जर दिव्य आपण कल बघितले तर ते एकदा आपण पुन्हा प्रेक्षकांना सांगूयात. ते म्हणजे महायुती एकशे पंच्याहत्तर जागांवर आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडी ही शंभर जागांवर आघाडीवर आहे. मी दिव्या जेव्हा हे आकडे मी बघतोय तेव्हा अगदी शेवटी तुला आठवत असेल ॲक्सेसचा एक एक्झिट पोल आला होता की ज्याच्यामध्ये त्यांनी महाविकास आघाडी ही शंभर पर्यंत रोखली जाईल असं सांगितलं होतं. दहा वाजलेत, आता अजून दोन तासानंतरचं खरं चित्र हे स्पष्ट होईल, पण आत्ताचं जर चित्र आपण बघितलं.